श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आत्ताची रिडिंग आपण यासाठी बघणार आहे, तुमचं भोग, तुमचं संकट, तुमचं दुःख किती दिवसाचं आहे? भोग म्हणजे तुमच्या आयुष्याचं कर्म तुम्हाला कुठंपर्यंत घेऊन जात आहे? तुमचं कर्म काय सांगत आहे? तुमच्या आयुष्याच्या कर्माचा दिशा कोणती आहे? कर्म काय सांगत आहे तुमचं, ते बघूयात. कर्मावरती आपलं जर आयुष्य चालत असतं, ते कर्म कितपत तुमचं योग्य कर्मावरती आहात किंवा कितपत तुम्ही चांगले कर्म करत आहात. श्री स्वामी समर्थ. येस. एखादं स्वप्न असेल, ड्रीम असेल, ते कंप्लीट करावं. म्हणजे मला तर असं इंट्युशन्स येतात की तुम्ही दुसऱ्यांच्या गोष्टींमध्ये डोकं घालणं किंवा दुसरा काय करतोय किंवा त्याचं काय चाललंय, त्याच्या आयुष्यात काय चाललंय, हे बघण्या अगोदर तुम्ही स्वतःकडे बघता. म्हणजे स्वतःचं करिअर बघणे, म्हणजे स्वतःमध्ये गुंतलेलं असता, स्वतःच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी सुरू आहेत त्याच्यावरती जास्त फोकस असतो तुमचा. दुसऱ्याकडे लक्ष देणं, त्याचं काय चाललंय, त्याच्या आयुष्यात काय चाललंय, हे तुम्हाला कधी आवडत नाही आणि तुम्ही ते कधी करत पण नाही. आणि ती ग्रोथ कशी करून आपण पुढे घेऊन जाऊ याचा पण विचार तुम्हाला सतत असतो. येस. तरी सुद्धा काय माहिती का, असे चीटर लोक तुम्हाला फसवतात, तुम्हाला त्रास देतात. तुम्ही भले तुमच्या हातून एखादी वाईट गोष्ट जरी घडली असेल, पण ते तुमच्या मनाला कुठंतरी लागतं. पण मला असं वाटतं की भूतकाळामध्ये तुम्ही सुद्धा असं काहीतरी कर्म तुमच्या नकळत तुमच्या हातून झालेलं आहे की जेणेकरून तुम्ही वाईट मार्गाला थोडेफार कधीतरी गेला होता किंवा वाईट मार्ग निवडला होता, त्यातून परत बाहेर आला, सावरलं स्वतःला, आयुष्य परत एकदा चांगल्या गोष्टीतून जगायला लागला. अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या आयुष्यामध्ये घडायला लागलेल्या आहेत. ते कार्ड ठेवलं होतं, खाली पडलं होतं, ठेवलं होतं, तेच आलेलं आहे. तर व्यक्तिमत्व तुमचं सांगायला गेलं तर तुम्हाला खोटं अजिबात पचत नाहीये, खोट्या लोकांची संगत तुम्हाला तुम्हाला आवडत नाहीये, खोटी लोक तुम्हाला जर बोलत असेल किंवा धत्तरपत्तर करत असतील किंवा लोक तुम्हाला फसवत असतील तर तुम्हाला ते पटत नाही, तुम्हाला ते आवडत नाही. तुमचं व्यक्तिमत्व आहे ते खूप प्युअर आहे, चांगलं आहे. तुम्हाला कधीच नात्यामध्ये गल्लत आवडत नाही, खोटं आवडत नाही, प्रामाणिक राहणं, प्रामाणिक वागणं आणि एक कसं आहे, अशी एनर्जी तुमच्यामध्ये आहे की परमेश्वर साक्षात तुमच्यात दर्शन देते किंवा एक माणूस म्हणून तुमचं देवासमान व्यक्तिमत्व आहे, म्हणजे प्युअर व्यक्तिमत्व जे आहे ते तुमच्यात आहे आणि चांगलं व्यक्तिमत्व आहे तुमचं. पण अजून असं काय आहे जे कर्म तुमचं तुम्हाला काय दर्शवतंय?
श्री स्वामी समर्थ. इथं पण तेच आहे, व्यक्तिमत्व छान आहे, माणूस मायाळू, माया, दुसऱ्यावरती प्रेम करणे, दुसऱ्याला जीव लावणे, दुसऱ्यासाठी आपल्या आयुष्याचा त्याग करणे, जास्त ते दिसतंय. आयुष्यात एखादी गोष्ट आली किंवा ही गोष्ट, ही वस्तू माझ्यासाठी महत्वाची आहे, तरी सुद्धा समोरचा व्यक्ती मला मागतोय किंवा माझं नातेवाईक असेल, घरातले कोण असेल, तर मी ते न विचार मागता पुढचा करता हे लगेच देऊन टाकणार. अशी तुमची वृत्ती आहे, असा तुमचा स्वभाव आहे. तुम्हाला भेदभाव आवडत नाहीये, पटकन दुसऱ्यावरती विश्वास ठेवणे, एखाद्या हातात गोष्ट असेल, वस्तू असेल तर ते लगेच तुम्ही दुसऱ्याला देऊन टाकणे, अशा गोष्टी तुम्ही करत असता. बघा, एवढं सगळं करून म्हणजे प्रामाणिक इतकं राहून सुद्धा तुमच्या मनाला टेन्शन आहे, त्रास आहे की असं माझ्यासाठी कोण का नाहीये करत, किंवा मी इतकं प्रामाणिक, मी इतकं चांगलं राहून माझ्या आयुष्यात असं व्यक्ती का नाहीये. हे कर्म सांगतंय तुमचं, तुमचं कर्म चांगलं आहे पण तुम्हाला तशी व्यक्ती भेटत नाही. हे तुमचं कर्म सांगतंय तुम्हाला. हे कर्म सांगतंय तुम्हाला की तुमच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी सुरू आहेत, तुमचं कर्म जे सांगत आहे ते हेच आहे की तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या आयुष्यात एवढा स्ट्रगल करून, दुसऱ्यांना मदत करून, दुसऱ्यांवर कधीच वाईट चिंतत नाहीये, कधी वाईट विचार करत नाहीये, तरी सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये इतकी वाईट गोष्ट घडणे किंवा जसं तुम्ही दुसऱ्यांबद्दल करता ते परत फिरून तुमच्याकडे का येत नाही, हा तुम्हाला कधी कधी प्रश्न पडतो की बाबा आपण दुसऱ्यासाठी इतकं मदत करायचं, दुसऱ्याची माया करायचं, मग ते फिरून माझ्याकडे काय येत नाही, हे असं वाटतं तुम्हाला. ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा घडतात तुमच्यात. येस, पण तुम्ही स्वतःच्या आयुष्यामध्ये इतकं म्हणजे तयार आहे की दुसऱ्याची अपेक्षा कधी करत नाही. स्वतःची ॲक्शन घेण्याची, स्वतः स्वतः कोणत्याही गोष्टीला ॲक्शन घेण्यासाठी मेंटॅलिटी तुमची खूप छान आहे, काम करण्याची वृत्ती खूप छान आहे, कंटाळा, आळस ह्या गोष्टी तुम्हाला कधीच येत नाहीत. एक चांगली वृत्ती, एक चांगलं व्यक्तिमत्व, एक चांगल्या गोष्टी तुमच्यामध्ये घडत राहतात आणि हे तुम्हाला म्हणजे तुमच्यामध्ये घडतंय. आणि हे तुमच्यामध्ये घडतंय. हे ॲक्शन घेण्याची जी म्हणजे दुसऱ्याला सपोज तर दुसऱ्याला एखादा <coughs> खूप अडचण आहे तर लगेच तुम्ही मदत घ्यायला जाणार, लगेच ॲक्शन घेणार. आता समजा भावाला बरं नाही किंवा बहिणीला बरं नाही किंवा आईला बरं नाही किंवा कुणालाही बरं नाही, लगेच आपल्याकडे जेवढं आहे तेवढा पैसा काढून देणार आणि त्या व्यक्तीला पहिल्या दवाखान्यात घेऊन जाणार किंवा हॉस्पिटलमध्ये पहिला घेऊन जाणार. अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही करत असता.
मित्रमंडळी म्हणा, लहानपणाच्या आठवणी जपणे, लहानपणापासून ज्या गोष्टी आपण आयुष्यभरासाठी जपून ठेवल्या होत्या किंवा लहानपणापासूनची एखादी गोष्ट असेल, सिक्रेट असेल, तर ते कोणाला न सांगता आपल्या मनामध्ये ठेवणार, त्याची आठवण येणे, त्या गोष्टीसाठी वेळ देणे किंवा त्या गोष्टीसाठी प्रामाणिक राहणे, त्या गोष्टीसाठी त्या व्यक्तीसाठी विश्वासात घेऊन त्या व्यक्तीसाठी विश्वासाने राहणे, अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या प्रामाणिक आहेत, त्या मला छान वाटतात. आणि व्यक्तिमत्व तुमचं, कर्म तुमचं हे सांगतं की तुमचं व्यक्तिमत्व खूप छान आहे, कर्म खूप छान आहे, पण काही म्हणजे असं निगेटिव्ह काही तुमच्यासाठी आलेलं नाही आहे, सगळं पॉझिटिव्हच आहे तुमच्यासाठी. कारण तुमचं कर्म सांगतं की तुम्ही खूप छान आहे, प्युअर आहे. येस. पण तुमचं स्वप्न होतं, ड्रीम होतं बाहेर कुठेतरी सेटल व्हायचं. खूप जण सेटल पण झालेत, पण काही जणांच्या आयुष्यामध्ये किंवा एखादी नोकरी असेल, बिझनेस असेल, तुम्हाला स्टार्ट करायचं होतं, पण ते शक्य झालं नाही किंवा तशी वेळ तुमच्यामध्ये आली नाही किंवा तसं होऊ शकलं नाही. स्वामी समर्थांची भक्ती आता तुम्ही करताय. आता तुम्ही स्वामी समर्थांची भक्ती करताय, त्यामुळे कोण आलं काय गेलं काय ह्या गोष्टीचा तुम्हाला आणि हे होत नाही. स्वामी समर्थांची भक्ती करताय त्यामुळे तुम्हाला कोण आलं आणि गेलं त्यामुळे तुम्हाला काय आता जास्त फरक पडत नाही. जेव्हापासून स्वामी सेवा करताय तेव्हा तुमचं वर्चस्व वाढलंय, स्वतः जगायला शिकलाय, स्वतःसाठी जगताय, स्वतःचं कर्म चांगलं म्हणजे कर्म अगोदर चांगलंच होतं, पण ह्या भक्तीने कुठेतरी ते तुमच्या आतली किंवा मनातली एक ऊर्जा जी आहे ती स्थिर झाली. दुसऱ्याला जे मदत करणे, आती दुसऱ्याला वेळ देणे, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी कव्हरमध्ये म्हणजे कमी झालेल्या आहेत सगळ्या. त्यामुळे कुठेतरी आता तुमचं व्यक्तिमत्व चेंज झाले, बदललंय. ते परमेश्वराचीच इच्छा होती की तुम्ही इथपर्यंत येऊन थांबावं. आणि गणपती बाप्पांचा काय संदेश आहे की तुमचं कर्म कसं आहे, कर्म कसं आहे तुमचं, श्री स्वामी समर्थ, चांगलं आहे की वाईट आहे, त्यावरती बाप्पांचा संदेश काय आहे तुम्हाला. येस, कर्म चांगला आहे आणि दुसऱ्यांकडून जर आशा वाटत असेल, इच्छा, स्वप्न काय वाटत असेल तर सगळं डिलीट करायचं, सगळं डिलीट करून टाकायचं आहे. जर दुसऱ्याबद्दल आपण जेवढं काय केलं त्याचं परतफेड तुम्हाला काहीच मिळालं नाही, हे जर मनात येत असेल तर ते डिलीट करून टाकायचं आहे. आपण जे दुसऱ्यासाठी केलं हे सुद्धा डिलीट करून टाकायचं. खूप छान एनर्जी आहे तुमची आज. आता ही आहे अमावस्या आणि पौर्णिमेची डेट, ही सतत चेक करावी लागते अमावस्या आणि पौर्णिमेची, कारण हे याच्यावर तर आपलं आयुष्य असतं. आणि येणारी जी अमावस्या आहे त्याचा काय संदेश आहे तुमच्यासाठी.
सकारात्मक विचार करा. जे झालं ते सोडून द्या किंवा जे तुम्ही दुसऱ्यासाठी मदत केली, आवाज स्किप झाला, तिथून काहीतरी खराब झाली, इथं आवाज स्किप झाला की सगळा पूर्ण व्हिडिओ स्टॉप होतो, म्हणून मी चेक केलं ते, कारण तिथे हिरवं कलरचं बटन दिसतंय, लाईट दिसते, ते चालू आहे का बघितलं, कारण मी इथं बोलत बसते आणि तिथं आवाजच येत नाही, पूर्ण व्हिडिओ बंद स्किप होऊन जातो परत. मग सकारात्मक विचार करणे, जे झालं त्या गोष्टीवर निगेटिव्ह विचार करू नका. दिलं, मी दान दिलं, मला करायचं होतं मी केलं, जाऊ दे, झालं झालं, मला आता त्यावर विचार करायचा नाहीये, सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यातून डिलीट करून टाकायच्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये मला नवीन विचार करायचा आहे आणि मी नवीन विचार सुद्धा त्या गोष्टीबद्दल करणार आहे आणि मला त्या गोष्टीचा काहीच विचार करायचा नाहीये. ह्या सगळ्या गोष्टींचा तुमच्या मनामध्ये एक संकल्प तयार झाला पाहिजे, जेणेकरून परत तुमच्या आयुष्यात वाईट काय घडणार नाही, घडले तर त्याचं इतकं वाईट तुमच्या मनात कधी वाटणार नाही. कृष्ण, श्रीकृष्णांची डेक आहे ही, यामध्ये कोणत्या देवतेचा संदेश आहे तुमच्यासाठी हे आपण बघूया. यस, बघा, the fool, नवीन आयुष्य सुरू होत आहे, नवीन गोष्टी सुरू होत आहेत. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीन चॅप्टर, नवीन एक वेळ सुरू होते, जेणेकरून पास्टमधल्या झालेल्या गोष्टी कुठेतरी डिलीट करायच्या आहेत, थांबवायच्या आहेत, सकारात्मक विचार करायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. आणि ही वेळ जे आता तुमच्या मनात वाईट विचार येत आहेत ती किती दिवस थांबेल, किती दिवस तुमच्या मनात वाईट विचार येतील. बघा, तुमच्या मनाचे विचार बदलायला लय वेळ लागणार नाही. नेक्स्ट सूर्य म्हणजे उद्याची सूर्योदय, जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघणार त्याच्या दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय जेव्हा असेल तेव्हा सुद्धा अचानक बदल घडवू शकतो. पण तुमच्या मनाची मनस्थिती स्ट्रॉंग पाहिजे, एनर्जी स्ट्रॉंग पाहिजे, तरच ह्या सगळ्या गोष्टी घडू शकतील. हे पण तितकंच सत्य आहे. कवड्यांवरती बघूयात की तुमच्यामध्ये काय घडतंय किंवा काय चाललंय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ आहे. रेणुका मातेच्या नावानं चांग भले, जानाईच्या नावानं चांग भले, उध गाई उध श्री स्वामी समर्थ. बघा, कौल तर चांगला आहे, उजवा कौल आहे देवीचा. तुम्ही देवीची सेवा करा, देवीला वर्षातून एकदा किंवा दोनदा तरी, एकदा तरी जात जात जावा, मूळ ठिकाण जे असतं तिथे जात जावा. आणि देवीचा कौल असा आहे की देवीचा जर वार तुम्ही धरत नसाल, उपवास उपवास धरत नसाल तर उपवास सुद्धा धरा आठवड्यातून एकदा, जेणेकरून देवीचा आशीर्वाद तुमच्यावरती चांगला आहे आणि तो आशीर्वाद असाच मिळत राहू दे. या संदर्भात देवीची कृपा तुमच्यावर कमी होऊ नये याच्यासाठी तुम्हाला मंगळवार किंवा शुक्रवार कोणत्या देवीचा तुम्ही उपवास धरत असाल तो वार पाळा. घरात नॉनव्हेज वगैरे काय आणू नका. देवीचा आशीर्वाद तुम्हाला चांगला आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की तुमच्या आयुष्यामध्ये बॅलन्स जो आहे ते व्यवस्थित रुळावरती नाहीये, व्यवस्थित मार्गावरती नाहीये. चढ उतार आयुष्यात होतोय, मार्ग कुठेतरी अडथळा निर्माण होतोय किंवा काहीतरी अचानक होणे किंवा तुम्ही जितकं करताय, कर्म तुमचं चांगलं आहे तरी सुद्धा आयुष्यात वाईट गोष्टी घडतायत, हे कुठेतरी व्यवस्थित होत नाही. यासाठीच कुळाचं रक्षण करणारी जी आपली देवी असते तिचं थोडं तुम्हाला सातत्याने पूजा करायची आहे आणि लवकरात लवकर हे संकट म्हणजे जे जे काही संकट तुमच्यामध्ये असेल ते दूर होईल का? श्री स्वामी समर्थ. येस, नक्कीच होणार आहे. तुम्ही या सगळ्याला प्रयत्न करत राहा, लवकरात लवकर तुमच्यामध्ये बदल होत राहतील. श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.